नमस्कार, माझे नाव आराध्या कारंजकर आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठेंविषयी काही माहिती सांगणार आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे तर त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे असे होते. अण्णाभाऊ साठे शाळेत गेले नाही. शाळेत होणाऱ्या सर्वनांद्वारे भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडली. तुकाराम भाऊराव साठे हे अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी थोर समाजसुधारक, लोककवी व लेखक होते. त्यांचा जन्म अस्पृश्य समाजात झाला होता. त्यांच्या लेखनात सामाजिक व राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. अण्णाभाऊ साठे हे आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र ह्या चळवळीत त्यांनी खूप मोठी भूमिका बजावली होती. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य परिवर्तनास दिशा व चालना देणारे ठरले आहे. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक त्यांच्या साहित्याचा अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र ही चळवळ लोकमानसात रुजवण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांनी केले. मुंबई, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या कलेचे कार्यक्रम सादर केले. शेवट 18 जुलै 1969 साली या थोर व्यक्तीने शेवटचा श्वास घेतला. धन्यवाद.